बीड जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढवावा असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केले आहे. मतदान करणे हा आपला हक्क आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या दिवशी मतदानाचा हक्क बजावून आपल्या मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढवावा असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. ते आज रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहात दुपारी चार वाजता एकोणचाळीस बीड मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विविध विभागाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्या संबोधित करीत होत्या. या बैठकीस जिल्हा परिषदेच्या प्रकल्प संचालक संगीता देवी पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, स्वीपचे नोडल अधिकारी डॉक्टर विक्रम सारूक उपस्थित होते. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आपापल्या स्तरावरून प्रत्येकांनी चौथ्या टप्प्यात दिनांक तेरा मे रोजी बीड लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदानाचा टक्का वाढवण्याचे आवाहन करून स्वतः मतदान करून आणि इतरांना मतदान करण्यासाठी जागरूक करणे हे आपले नैतिक कर्तव्य असून ते पार पाडावे असे त्यावेळी म्हणाल्या. यासह आपण सर्व शासनाचा भागात भाग आहोत. निवडणुकीच्या एकूण प्रक्रियेमध्ये विविध जबाबदारी आपण पार पाडत आहोत. त्यामुळे मतदानाचा प्रचार प्रसार करणे हे आपले आद्य कर्तव्य असल्याचेही त्यांनी यावेळी आग्रहपूर्वक सांगितले. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश यावेळी जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी मुंडे यांनी सांगितले.